नमस्कार मंडळी, स्वस्त मस्त स्वादिष्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नवरात्री उपवास स्पेशल उपवासाची रसरशीत आणि दाणेदार अशी लापशी बनवणार आहोत. ही लापशी बनवायला अतिशय सोपी आहे, पटकन होते आणि त्याचबरोबर तितकीच ती टेस्टी लागते. तर तिखट खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खायची इच्छा झाल्यावर तुम्ही ही लापशी बनवू शकता अगदी काही मिनिटांमध्ये. तर ही लापशी आपण बनवणार आहोत वरईपासून. वरई म्हणजे तिला भगरसुद्धा म्हणतात आणि समा राईस असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपण त्याच वरईपासून आज लापशी बनवणार आहोत. गॅसवर मी एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर यावर आपल्याला काही खोबऱ्याचे काप म्हणजे ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर काजू घेतलेले आहे. तर याशिवाय तुम्ही या तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, मनुकेसुद्धा घालू शकता आणि शिवाय शेंगदाणेसुद्धा घालू शकता. तर ह्या दोन वस्तू मी चांगल्या तुपामध्ये तळून घेतलेल्या आहे आणि जे शिल्लक राहिलेलं यामध्ये तूप आहे त्याच तुपावर मी एक छोटी वाटी इतकी भगर घेतलेली आहे. आणि आपल्याला ही भगर कमी गॅसवरती एक 4 ते 5 मिनटं छान खरपूस आणि खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशी तुपावर वरई भाजून घेतल्यामुळे शिजण्याचा टाईम आहे तो कमी होतो, आतपर्यंत शिजते आणि कमी वेळामध्ये शिजते. त्यामुळे वरई भाजून घेणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्याशिवाय याची चवसुद्धा अप्रतिम लागते. 4 ते 5 मिनटं मी कमी गॅसवर याला भाजून घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने मी वरई घेतली होती त्याच वाटीने मी 3 वाट्या इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. तर छोट्या वाटीने टाकायला गेलं तर चटके बसतील म्हणून एकत्रच मी 3 वाट्या मोठ्या बाउलमध्ये टाकलं होतं. आता आपल्याला गुळाचा पदार्थ आहे, गोडाचा पदार्थ आहे, यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं. यामुळे काय होतं, गोडाच्या पदार्थाची चव अजूनच छान लागते. मीठ मिक्स केल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 4 मिनिटांनी मी याचं झाकण काढलेलं आहे. पाणी पूर्णपणे वरईने शोषून घेतलेलं आहे. त्याचा एक कणही मी दाबून बघितला, छान आपला हा वरईचा भात मोकळा सुटसुटीत झालेला आहे, त्याचबरोबर शिजलेला सुद्धा आहे. एकदा सगळं चांगलं चांगलं एकसारखं मी याला परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावर टाकायचं आहे गूळ. तर गूळ मी ज्या वाटीने वरई घेतली होती ना त्याच वाटीने पाऊण वाटी इतका गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही हवं तर 1 वाटी घालू शकता, पण 1 वाटीपेक्षा जास्त घालू नका, जास्त चिपचिप पण होईल आणि खावंसं वाटणार नाही. तुमची इच्छा, तुमच्या इच्छेनुसार गोडाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा अधिक करू शकता. त्यानंतर मी ताजी ताजी कुटून घेतलेली इलायचीची पावडर घातलेली आहे आणि त्याचसोबत इथे तळून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला एकजीव करत राहायचं आहे. जोपर्यंत यातला गूळ सगळ्या वरईला लागत नाही, मिक्स होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि असंच 3 ते 4 मिनटं कमी गॅसवर याला मी परतून घेतलं आणि काही वेळातच हा गूळ सगळा एकजीव झालेला आहे. आपली लापशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता शेवटी शेवटी यामध्ये आणखीन 1 चमचा इतकं मी तूप घालणार आहे.
तर तूप हवं तर घाला, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण आणखीन एकदा तूप घातल्यानंतर याची चव आणखीनच छान लागेल. सगळं तूप घालून मी पुन्हा एकदा छान एकजीव केलेलं आहे आणि आपली लाप्सी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये ही लाप्सी तयार होते. आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि वरईचे भरपूर सारे पदार्थ केले जातात आणि ते शक्यतो तिखटच असतात, पण गोड खायची इच्छा झाल्यावर तुम्ही अशी लाप्सी बनवून खाऊ शकता काही मिनिटांमध्ये आणि कमी साहित्यामध्ये. तर मंडळी, तुम्हाला लाप्सी करण्याची पद्धत आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.